राम राम शेतकरी बंधूंनो, मी karhale डी आर आणि आपले karhale nine nine channel मध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, आज एकोणीस जून व आज सकाळपासूनच ढगाळ वातावरण तयार झालेलं आहे आणि याची सत्यता पडताळण्यासाठी सुद्धा तुम्हाला थोडंसं माझ्या बॅक व्हिडिओमध्ये जावं लागणार आहे, कारण मी माझ्या पेरणीपासून तुम्हाला दोन व्हिडिओ दिले होते आणि त्या व्हिडिओजमध्ये तारख सुद्धा तारखी सुद्धा दिल्या होत्या. त्यामध्ये एकोणीस आणि वीस तारखेला मी मागेही सांगितलं होते की आपल्या राज्यामध्ये पाऊस पडणार आहे. अठरा तारखेला सुद्धा कुठे पाऊस पडणार आहे हे सुद्धा मी मागच्या संदेशमध्ये दिलेला आहे, परंतु बऱ्याचशा गावामध्ये पडला नाही, त्या शेतकऱ्याला थोडीशी नाराजी ची भूमिका आहे, ते मला मान्य आहे, परंतु हा पाऊस सर्वदूर नव्हता आणि पडणार नाही हे मी मागेही स्पष्ट केलं होतं. कारण बाकीच्या हवामान तज्ञांसारखं मी शेतकऱ्यांना दिशाभूल किंवा भ्रमिष्ट करण्याचं काम करत नाही. थोडंच करायचं, व्यवस्थित करायचं, योग्य माहिती योग्य शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी मी प्रयत्न करतो आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांना याचा अनुभव आहे. कालही जिथं सांगितला होता, जसं की विदर्भातला जो काही भाग सांगितला होता त्या भागामध्ये छानसा पाऊस झालेला आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये तर पाऊस आहेच आहे आणि आज कंडिशन यामुळे थोडासा शेतकऱ्यांचा रोष वाढला, कारण सत्य हे पचायला अवघड असतं, खोटं पचायला सोपं असतं, म्हणून त्यांना चांगल्या त्यांचं जर असं मूळ असेल बॅनर की बाबा भयंकर पाऊस पडणार आहे, जिल्हे बुडणार आहेत, असं असलं की लोक त्याच्यावर जास्त कन्वर्ट होतात, परंतु तसं काही नाहीये. आणि त्यामुळे जे काही संदेश तुमच्यापर्यंत आले त्यामुळं कदाचित ती चूक झालेली आहे. मी योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आतापर्यंत प्रयत्न केलेत आणि यापुढेही प्रयत्न करेल, परंतु त्यासाठी संदेश संपूर्ण पाहणं गरजेचं आहे. मागच्याही संदेशमध्ये जसं सांगितलं होतं की बावीस तारखेपर्यंत आपल्याकडे भाग बदलत काही गावामध्ये पडेल, तर म्हणजे ज्या गावामध्ये अर्ध्या गावात पडत तर अर्ध्या गावात पडणार नाही अशा पद्धतीचाच पाऊस पडणार आहे. आणि मागच्या पंधरा आणि सोळा सतरा तारखेला प्रखर ऊन पडणार आहे हे सुद्धा सांगितलं होतं, परंतु आता एवढं आपल्याला पाठीमागं जायचं नाही, इथून पुढं काय पावसाचा अंदाजा राहील यासाठी लक्ष देण्यासाठी आज परत सांगतो की एकोणीस जून आज आपल्या भागामध्ये सर्वदूर नाही तर काही याच्यामध्ये अजूनही काही गावं सुटतील अशा पद्धतीचा पाऊस पडेल. आज परंतु हा पाऊस आज दुपारी साडे अकरा वाजल्यापासूनच आपल्या राज्यामध्ये पडायला सुरुवात होईल. यामध्ये छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी दुपारी साडेबारा एकच्या दरम्यान पैठण, गंगापूर या भागामध्ये सुरुवात होईल. छत्रपती संभाजीनगरमध्ये सर्वदूर हा पाऊस नसणार, त्यामध्येही काही भागामध्ये पाऊस पडेल, काही भागामध्ये पडणार नाही. सर्वात कमी जो पाऊस असेल तो बीड जिल्ह्यामध्ये असेल. या बीड जिल्ह्यामध्ये परळी वैजनाथ चा जो काही परिसर आहे त्या परिसरामध्ये पाऊस पडेल. त्यानंतर जालना जिल्ह्यामध्ये मात्र हा पाऊस दुपारी दोन वाजल्याच्या नंतर हा चांगला पडणार आहे. तीन ते चारच्या मधामध्ये जालना जिल्ह्यामध्ये रामनगर आहे, देऊळगाव राजा आहे, त्याच्यानंतर मंठा परतूर या ठिकाणी हलका राहील, परंतु प्रॉपर जालना जालन्याचा जो काही देऊळगाव राजा असेल, सिल्लोड असेल, तो ज्या भागामध्ये थोडासा जोरदार आणि चांगला पाऊस राहील. आष्टीचा भाग आहे, मंठा आहे, या भागामध्ये हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस दुपारी तीन वाजता पडणार आहे. त्याच पलीकडं पाथरी या भागामध्ये हा पाऊस चार ते पाचच्या दरम्यान आज होणार आहे. आणि यामध्ये सर्वात रोष म्हणजे सोनपेठ आणि पालम तालुक्याच्याही शेतकऱ्यांचा फार मोठा होता, कारण त्यांची फार मोठी भ्रम निराशा झालेली आहे या अंदाजानुसार. कारण जिल्ह्यामध्ये पाऊस पडलेला आहे, प्रत्येकाला कळतं कुठं पडला कुठं नाही. एखाद्या वेळेस एखाद्या गोष्टीमध्ये पडता, परंतु त्या शेताच्या पलीकडे पडताना आपल्या शेतामध्ये पडत नाही, अशा गोष्टी तुम्ही अनुभवलेल्या आहेत. त्याचप्रमाणे सोनपेठ आणि पालम या भागामध्ये मात्र खरंच फारच कमी पाऊस पडला आणि शेजारी पाऊस पडला किंवा पाऊस सांगणार आहे, पाऊस पडणार आहे असं मी बोललो, सगळे बोलतात, त्या अनुषंगानं त्यांनी पेरण्या वगैरे केल्या आणि पेरण्या जराशा धोक्यामध्ये जाण्याची शक्यता आहे. परंतु शेतकरी बंधूंनो, सोयाबीन पेरलेली आहे, परंतु मागील पाऊस जास्त झाल्या कारणाने जमिनीमध्ये ओल जर भरपूर असेल तर सोयाबीन आठ ते दहा दिवसाच्या नंतरही त्याच्यावर जर पाऊस पडला तर शंभर टक्के एकशे एक टक्का चांगलं निघतं. फक्त जमिनीमध्ये ओलावा असणं फार गरजेचं आहे. त्या ओलाव्यानंतर पाऊस जर पडला तर ते जर्मिनेट होऊ शकतं. त्यामुळे त्या शेतकऱ्यांनी आज पाऊस जर पडला तर दोन दिवसामध्ये, आज आणि उद्या दोन दिवस पाऊस आहे परभणी जिल्ह्यामध्ये, आणि अशा ठिकाणी थोडासा वेट करूनच समोरचा निर्णय घ्यावा, गडबड करू नये दुसऱ्या परत पेरणीची. तेव्हा सोनपेठ, गंगाखेड आणि पालम, त्यामध्ये सोनपेठ आणि गंगाखेड या भागामध्ये आज एकशे एक टक्का संध्याकाळी सहा ते सातच्या दरम्यान फार चांगला पाऊस पडणार आहे. त्यापुढे पूर्णा, वसमत, त्याच्या मानवत, पाथरी, सेलू या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा हा पाऊस राहील. जिंतूर, येलदरी, बोरी. आता जिंतूर तालुक्यामध्ये बोरी हा परिसर आहे. बोरी हे पंधरा किलोमीटरचं गाव आहे, परंतु बोरीच्या पलीकडे चांगला पाऊस आहे आणि त्याच्या अलीकडे जिंतूरचा काही परिसर पाऊस आहे, परंतु तिथले चार पाच खेडेगाव आहेत, त्या खेडेगावामध्ये पाऊस नाहीये. अशा पद्धतीची ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. कारण मी जिंतूरून आपल्याला हे हवामान अंदाज देत असतो, परंतु आज बोरी सर्कलमध्ये सुद्धा चांगला पाऊस पडणार आहे, जिंतूरलाही चांगला पाऊस पडणार आहे, येलदरी या परिसरामध्ये सुद्धा पाऊस चांगला आहे. त्याच्यानंतर सेनगाव, हिंगोली या माध्यमामध्ये किंवा या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये सर्वदूर तर नाही, परंतु काही भाग बदलत काही ठिकाणी हा पाऊस होणार आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये हा पावसाची, तसंच कंधार, देगलूर या भागामध्ये थोडासा पाऊस कमी होता. त्या पावसा त्या भागामध्ये नांदेडमध्ये सुद्धा आज पाऊस मुदखेड आहे, मुखेड आहे, उदगीर आहे, कंधार आहे, या भागामध्ये पाऊस होईल. लोहा, पूर्णा, वसमत, हिंगोली, उमरखेड, पुसद या भागामध्ये संध्याकाळी आठ वाजेपर्यंत दुपारी चारच्या नंतर हा पाऊस चालू होईल. सांगायचं तात्पर्य, आज एकोणीस तारखेला बऱ्याचशा ठिकाणी हा पाऊस होईल. काही भाग वगळता, जसे की बीड जिल्ह्यामध्ये अल्प प्रमाण राहील या पावसाचं, कुठे पडेल कुठे नाही, परंतु चांगला पाऊस हा जालना जिल्ह्यामध्ये होणार आहे, नांदेड जिल्ह्यामध्ये होणार आहे, लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा, लातूर जिल्ह्यामधला जो काही जळकोट, अमडापूर हा जो भाग आहे या भागामध्ये चांगला पाऊस होईल. वरती विदर्भामध्ये मेहकर, लोणार परिसर, बुलढाणा, मलकापूर या भागामध्ये आज मात्र फार तुरळक आणि हलका पाऊस राहणार आहे. हा पाऊस पूर्व विदर्भामध्ये यवतमाळ, अमरावती, वर्धा, सेलू, नागपूर या भागामध्ये एक चार वाजेच्या नंतर सर्वसाधारण हा पाऊस राहील आणि वाऱ्याचा वेग जास्त राहील. एकवीस उद्या आज हा पाऊस पडेल, परंतु उद्या वीस तारीख आहे, वीस तारखेला सुद्धा हा ढगाळ वातावरण राहील, परंतु पाऊसाची शक्यता न गणतच आहे. म्हणजे वीस तारखेला उद्या पाऊस शक्यतो काही भागामध्ये तुरळक प्रमाणामध्ये होईल, परंतु जवळपास नसल्यातच गणता राहील. परत एकवीस तारखेला आपल्याकडं पावसाला सुरुवात होईल. यामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये परत गंगाखेडला सर्वात चांगला पाऊस पडेल, कारण गंगाखेड बा तालुक्यामध्ये पावसाचं प्रमाण फार कमी होतं.
एकवीस तारखेला या गंगाखेडमध्ये पाऊस पडेल. नांदेडमध्ये मुखेड, देगलूर, औराद, पेठ या भागामध्ये पडेल. परभणी जिल्ह्यामध्येही हा पाऊस जसं की सेलू, मानवत, पाथरी असेल किंवा पूर्णा असेल, जिंतूर असेल या भागामध्ये पडणार आहे. हिंगोलीमध्ये औंढा वगैरे जो काही परिसर आहे त्या परिसरामध्ये पडेल. बावीस तेवीस तारखेला परत एकदा हा पाऊस थोडासा थांबून समोर सत्तावीस तारखेपासून मात्र सर्वदूर पाऊस पडण्याची शक्यता आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, हा संदेश योग्य तो थोडासा लक्षात घ्या आणि ज्याही शेतकऱ्यांची थोडीशी नाराजी होती ती नाराजी आजचा हा पाऊस दूर करेल. चॅनलला योग्य माहिती वाटत असेल तर सबस्क्राईब करा.